या देशातली शेती पूर्णपणे विकसित करायची असेल तर सिंचनाचा प्रश्न आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढावा लागेल. आज जगात आपण प्रजोत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहोत, इतका ताकदीचा आहे भारत. Gandhiji कडे नेतृत्व आले आणि शेतकरी काँग्रेसमध्ये आला, शेतमजूर काँग्रेसमध्ये आला. समाजातला जो डाऊन ट्रोडन आहे, समाजाचा जो खालचा स्तर आहे, तो स्वातंत्र्याच्या लढ्यात आला. म्हणजे गांधी राजकीय स्वातंत्र्यासाठी झगडत होते आणि बाबासाहेब आंबेडकर सामाजिक स्वातंत्र्यासाठी झगडत होते. Gandhiji संस्कृतीचे पूजक होते, परंतु कर्मठ आणि सनातनी नव्हते. आंबेडकरी समाजामध्ये काही संभ्रम आहेत Gandhijiंविषयी आणि Gandhiji ंच्या अनुयायांमध्ये बाबासाहेबांच्या विषयी संभ्रम आहेत. Mahatma Gandhi आणि बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करतो. आपण Gandhiji आणि बाबासाहेब आंबेडकर हे खरंच समजून घ्यायचं ठरवलं का किंवा समजून घेतोत का? मागच्या सत्रात हेरंब कुलकर्णींनी एक आठवण दिली की Gandhiji 1916ला भारतात आले. गोष्ट खरी. सुटाबोटातला पोरगा 27 वर्षाचा भारतात आल्यानंतर तो सरळ पुण्यात येतो. गणित आणि तत्वज्ञानाचा प्राध्यापक असलेले त्याचे गुरु नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांना भेटतो आणि सांगतो की मला देशाची सेवा करायची. गोखले म्हणतात आधी देश बघून घे. आताचा भारत, आताचा पाकिस्तान, आताचा बांगलादेश म्हणजे तत्कालीन भारत. या 4 वर्षाच्या काळात काय केलं त्यांनी 1916 ते 1920? मी नेहमी असं म्हणत असतो की या देशातला समाज आणि सामाजिक मानसिकता ही फक्त दोनच महापुरुषांना माहिती होती, एक Gandhiji आणि दुसरी बाबासाहेब. जिथं गाडी मिळेल तिथं गाडी, वाहनांची फारशी रेलचेल नव्हती, अत्याधुनिकरण झालेलं नव्हतं. जिथं बैलगाडी मिळेल तिथं बैलगाडी, जिथं पायी जायचं तिथं पायी. 4 वर्षानंतर Gandhiji परत पुण्यात येतात आणि अंगावरची सगळी कोट, सूट, बूट काढून टाकतात आणि 1920 पासून या देशाच्या स्वातंत्र्यासाठी झगडतात. समजून घेतो का आपण काही आणि घ्यायचं का? मी एकदा असं म्हणालो होतो की 1920 पासून गांधी आंबेडकर हे युग सुरू होतं भारतात.
एका अभ्यासकानं मला असं म्हटलं की एकतर गांधी युग म्हणा किंवा आंबेडकर युग म्हणा. मी म्हटलं ना, असं नाही म्हणतायत, गांधी आंबेडकर युगच. कारण 1920ला Gandhiji सार्वजनिक जीवनात प्रवेश करतात आणि बाबासाहेब आंबेडकरही 1920ला सार्वजनिक जीवनात प्रवेश करतात. 1920 हे गांधी आंबेडकर संयुक्त युग सुरू होणार वर्ष आहे. 1920 ते 1932 हा गांधी आंबेडकरांच्या परस्पर तात्विक संघर्षाचा काळ आहे, ज्याचा उल्लेख आनंद कुमारजींनी केला. डंबाळे तर खूप छान बोलले, कार्यकर्ता आहे. आंबेडकरी समाजामध्ये काही संभ्रम आहेत Gandhijiंविषयी आणि Gandhiji ंच्या अनुयायांमध्ये बाबासाहेबांच्या विषयी संभ्रम आहेत. खरंच हे परस्पर विरोधक होते का की परस्परांना पूरक होते? समजा आम्ही समकाळात असू आणि मी नेतृत्व करतोय आणि महावीरभाई नेतृत्व करतायत, तर महावीरभाई त्यांच्या नेतृत्व अस्तित्वासाठी झगडतील, मी माझ्या अस्तित्वासाठी झगडेल. मानवी प्रकृती आहे, मानवी स्वभाव आहे. पण तरी त्या दोघांच्याही ज्या सामाजिक पातळीवरच्या, राजकीय पातळीवरच्या, तात्विक पातळीवरच्या भूमिका या परस्पर पूरक राहिलेल्या ती विरोधी राहिलेल्या आहेत, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आनंद कुमारजी म्हणाले, गांधी हे वर्णांचं समर्थन करणारे होते. गोष्ट खरी आहे, पण काही काळ Gandhiji ंच्या जेव्हा लक्षात आलं, बाबासाहेब आंबेडकरांनी Gandhiji ंच्या या भूमिकेचा परामर्श घेतलेला आहे, पण Gandhiji च्या हे जेव्हा लक्षात आलं की केवळ वर्ण सांगून उपयोग नाही, जातीचा निपात झाल्याशिवाय जातीची भावना संपणार नाही, बाबासाहेबांची भूमिका तीच होती. 1932ला याच पुण्यामध्ये जेव्हा Pune Karar झाला तेव्हापासून Gandhiji बाबासाहेबांना समजून घ्यायला लागले. आपण सगळे अभ्यासक आहेत, सभागृहातला एकही माणूस अडाणचोट नाही.
1932 नंतरच्या काळामध्ये Gandhiji आणि बाबासाहेब हे दोघेही या राष्ट्राच्या उभारणीचं अतिशय मूलभूत काम करतायत, अतिशय मूलभूत काम करतायत. म्हणजे 1932 नंतरच्या काळामध्ये म्हणजे डंबाळेंनी जो उल्लेख केला ती गोष्ट खरी आहे की जो कार्यकर्ता अस्पृश्यता मानेल तो कार्यकर्ता मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे असं मानायला तयार नाही, ही Gandhiji ची भूमिका आहे. आणि बाबासाहेबांनी तर ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये असं म्हटलंय की एक जिनिशी समाज निर्माण करायचा असेल तर जातीचं निर्मूलन झाल्याशिवाय एक जिनिशी समाजच निर्माण होऊ शकणार नाही. राष्ट्राचं निर्माण म्हणजे काय? माणसाचा सर्वंकष अभ्युदय म्हणजे राष्ट्राचा विकास. माणसाचा सर्वांकष आत्मोन्नती म्हणजे राष्ट्राचा विकास. त्याच्यासाठी भौतिक साधनांचा सुद्धा विकास करावा लागतो. बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळात जेव्हा सामील झाले 1938ला, काय म्हणायचं या दोघांनाही आधुनिक भारताचे शिल्पकार, काय कारण आहे? Gandhiji संस्कृतीचे पूजक होते परंतु कर्मठ आणि सनातनी नव्हते. आणि बाबासाहेबांच्या तर भूमिका तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ते ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळात आल्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडे जी 5 खाती होती त्यापैकी जलसंपदा नावाचं एक खातं होतं. मी यासाठी सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं त्याच वेळी की हिमालयातून उगम पावणाऱ्या ज्या नद्या असतील त्या परस्परांना जोडा आणि त्याचं पाणी महाराष्ट्रापर्यंत आणा. का? या देशातली शेती पूर्णपणे विकसित करायची असेल तर सिंचनाचा प्रश्न आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढावा लागेल. त्या सगळ्या नद्या परस्परांना जोडून त्याचं महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्राला त्यावेळी मध्य भारत म्हटलं जाईल, इथपर्यंत आणा. का आणा? कारण महाराष्ट्रातून उगम पावणाऱ्या सगळ्या नद्या दक्षिणेत वाहतात.
देश सिंचनाखाली आला असता. आपण फार डेंग मारतो, आपल्याला देश माहीत असले तर. बाबासाहेबांनी 1939ला 1938ला लोकसंख्येचा जो प्रस्फोट होत होता तो प्रस्फोट रोखला पाहिजे अशी भूमिका घेतली. भारतीय माणूस प्रचंड ताकदवार आहे. आज जगात आपण प्रजोत्पादनात पहिल्या क्रमांकावर होतो, इतका ताकदीचा आहे भारत. बाबासाहेब ही भूमिका का घेत होते? जो कोणी जन्माला येईल आणि या देशाचा नागरिक असेल त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, नसेल तर देशात अराजक निर्माण होईल. Gandhiji आणि बाबासाहेब यांनी ज्या ज्या भूमिका घेतल्या या राष्ट्राच्या उत्थापनासाठी आणि राष्ट्राच्या जडणघडणीसाठी, त्या दोघांच्याही भूमिका समन्वयाच्या भूमिका होत्या. Gandhiji येईपर्यंत काँग्रेसला सर्वसामान्य माणसांचं वावडं होतं अशी इतिहासाची पाने सांगतात. लाल बाल पाल जेव्हा नेतृत्व करत होते, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल आणि व्योमेश बॅनर्जी जेव्हा नेतृत्व करत होते तोपर्यंतची काँग्रेस ही सर्वसामान्य माणसांची काँग्रेस नव्हती. Gandhiji कडे नेतृत्व आले आणि शेतकरी काँग्रेसमध्ये आला, शेतमजूर काँग्रेसमध्ये आला. समाजातला जो डाऊन ट्रोडन आहे, समाजाचा जो खालचा स्तर आहे तो स्वातंत्र्याच्या लढ्यात आला. म्हणजे गांधी राजकीय स्वातंत्र्यासाठी झगडत होते आणि बाबासाहेब आंबेडकर सामाजिक स्वातंत्र्यासाठी झगडत होते. 1932 पर्यंतची या दोघांची Gandhiji ंनी आवाहन केलं. आपल्या पूर्वजांनी यांच्या पूर्वजांवर यांच्या पूर्वजांचा अनन्वित छळ केलेला आहे आणि त्याचा आपण प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. काय गांधी आंबेडकरांच्या चळवळीचं मूल्यमापन कसं करायचं आपण? Gandhiji ंनी असं आवाहन केल्याबरोबर सवर्ण समाज हा भावूक झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीकडं तो अतिशय कनवाळूपणानं पाहायला लागला आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे लढे हे यशस्वी होत गेले. एक सूत्र मी सांगितलं पाहिजे यातलं. बाबासाहेब आक्रमक असतील, परंतु Gandhiji आणि बाबासाहेब या दोघांचेही लढे अहिंसेचा मार्ग प्रशस्त करणारे लढे होते.
धार्मिक उन्माद हा दोघांनाही मान्य नव्हता. धार्मिक उन्माद, कर्मकांडाचं स्तोम हे दोघांनाही मान्य नव्हतं. म्हणून नव्या पद्धतीनं मी कुमारजींचा मनापूर्वक आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा Gandhiji आणि बाबासाहेब असा समन्वयाचा परिसंवाद ठेवला आणि त्या निमित्ताने ही चर्चा घडवून आणली. मी आपल्याला सांगितलं पाहिजे, मी आपल्याला म्हणालो की 1932 पर्यंत गांधी आंबेडकर पारस्परिक आणि तेवढंच पूरक भूमिका घेत आलेले होते.